माझ्याकडं तर दोनशे रुपयेच आहेत, पण सर म्हणले होते परीक्षेला हजार रुपये भरा. माझ्याकडे तर एवढे पैसे नाहीत, कुणाकडून गोळा करू एवढे पैसे?
आज तर चांगली कमाई झाली, सकाळपासून बसले होते ना.
काकी काकी, मला ना आठशे रुपये द्या की हो. मला पैशाची लय गरज आहे आणि माझे मम्मी पप्पा ऊस तोडा गेले आणि माझ्याकडे इतके दोनशे रुपये आहेत, द्या की हो काकी. माझे मम्मी पप्पा आले आले तुमचे पैसे तुम्हाला वापस देते.
बाया बाया, तू तर मला असे पैसे महागा लागले जणू काय तुझ्या मायबापानं कारखान्याची उचलच माझ्यापाशी ठेवली. म्हणा काकी मला आठशे रुपये द्या. जा की गावामध्ये भीक माग जा, आठशे काय तुला हजार रुपये देते ना. आणि मग सकाळ सकाळ पनवती लावाय भवानीच्या पारे हो तिकडं.
आता मी कुठून पैसे आणू? काकी करत नाहीत, आता कुणाला मागू मी पैसे? ओ आजी आजी, मला उसने आठशे रुपये द्या की हो. मला आठशे रुपयाची लय गरज आहे. माझे मम्मी पप्पा आले की मी तुमचे पैसे वापस देते.
ए सपक तोंडे, उचली सुटली तर आठशे रुपये माग आले, जा तिकडं गावात भीक माग जा.
मला तर उसने पैसे कोणच दिले नाही आणि मी जर माझ्या परीक्षेची फी नाही भरली तर टीचर मला परीक्षेमध्ये पैसे पण द्यायचे नाहीत. पण माझ्या मम्मी आणि पप्पा ऊस तोडायलेत आणि माझ्या मम्मी पप्पाची लय अपेक्षा आहे मी शाळा शिकून लय मोठी व्हावा, पुन्हा मला नोकरी लागावा. ए देवा, का असं केलं आमच्या सोबत?
ही म्हैस आता लईच कमी दूध द्यायली, आता हिला विकते आणि हिच्या जागेवर दुसरी चांगली म्हैस आणते दूध देणारी.
मामी, ह्या मामीला माझ्या मम्मीनं लय मदत केलेली आहे. ह्यांची सासू ह्यांना जेवायला देत नव्हती म्हणून माझी मम्मी जेवण पदराखाली लपून आणायची आणि ह्यांना जेव घालायची. हम्म. आणि ह्यांची सासू ह्यांना झंपर देत नव्हती आणि माझी मम्मी माझ्या मम्मीच्या नव्या नव्या साड्या झंपर ह्यांना आणून देत होती. माझ्या मम्मीला मी विचारलं, मम्मी का बरं त्या मामीला तुझ्या नव्या नव्या साड्या देतेस? माझी मम्मी म्हणली, बाया तुझी सासर वशीन आहे, आपण लोकांची मदत केली की ती आपलं चांगलं होत असते. ह्या मामी माझी नक्कीच मदत करते, चला ह्यांच्याकडे जाते, ह्या मला पैसे देतानाच नक्की.
ओ मामी मामी, मला उसने आठशे रुपये द्या किंवा.
काय ग माणसे, उठलं की सुटलं जेव्हा बी येतीस तेव्हा काय ना काय मागायला येत असतीस. जा बाई लवकर, माझ्या नवऱ्याला सासूला तुला जर मला बोलताना बघितलं तर उगाच मला भांडते नाही.
मला तर वाटलं माझी मदत करतात मामी. देवा, काय चुकलं बा आमचं? त्या आजीसाठी, त्या काकीसाठी आणि त्या मामीसाठी माझ्या मम्मीला काय काय नाही केलं. मी आता त्यांना आठशे रुपये मागितले. आठशे रुपये मी काय खर्च मागितले? मी तर माझ्या शाळेच्या फी भरण्यासाठी मागितले, तर त्यांनी डायरेक्ट मला भिकारी बनवलं. देवा, त्या आजीच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं तेव्हा माझ्या मम्मीनं त्यांचे कपडे धुतले, त्यांना भाजी भाकर खाऊ घातली. आणि आता त्या मला म्हणतात, जा की गावात जाऊन भीक माग जा. आणि त्या काकी, त्या काकीचे काका दारू पिऊन येऊन लय मारायचे त्यांना. आणि त्यांच्या दोडीमध्ये अर्धी पण भाकर नव्हती. आणि माझ्या मम्मीनं आमच्या घरातली ज्वारी उपसू उपसू द्यायची त्यांना, कारण की त्यांचे लेकरं उपाशी नाही राहावं म्हणून. आणि त्या काकी मला म्हणतात, माझ्याकडे नाहीत पैसे, जा की गावात माग जा, तुला आठशे रुपये काय, तुला हजार रुपये भेटतील. सांगा देवा, आमचं काय चुकलं? जर तुम्ही सांगत नाही तर मी इथलं उठतच नाही. ओ काकी.
ए माणसे, आलीच का आणखी भीक मागाय? तुला सकाळीच हाकलून लावलंय ना, जा इथून.
अहो काकी, तसं नाही बा, आधी नीट माझा ऐकून तर घ्या.
सांग काय ग?
अहो काकी, आमच्या शाळेत गोळ्याची बाटली आली. आता माझी मम्मी ऊस तोडायला गेली ना, ऊस तोडून आले तर लय काळी झाली होती. मग मला पाचशे रुपये द्या की माझ्या मम्मीला मला ती बाटली आणायची. माझी मम्मी ती बाटली लावून गोरी पान होती, ती पण एखाद्या हिरोईन सारखी.
हं? गुरीपान माणसे, मी तुला पाचशे रुपये देते, पण तू मला ती बाटली अर्धी द्यावी लागल आणि माझे पाचशे रुपये मला वापस पण द्यावे लागतील.
हो काकी, देते की.
आणि धरी पैसे आणि लवकर ती बाटली घेऊन.
हो हो.
काय करावं माझ्या असल्या नवऱ्याला, त्या बडबडीमध्ये अर्ध आयुष्य गेलं तरी काय नवरा सुधारला नाही.
ओ आजी.
का गाय बाई, आलीच का आणि तू पैसे मागा? आधीच त्याच्या नवऱ्यानं डोकं खाल्लंय ना आलीच काय आणि तू?
अहो आजी, माझं नीट आजी ऐकून तर घ्या, तुम्हीच बडबड करायला.
काय ऐकू का तुझा?
अहो आजी, शांत बसा, शांत बसा. अहो आजी, आमच्या शाळेत ना नवरा वशमध्ये घ्यायचा औषध आलाय. माझे पप्पा माझ्या मम्मीचं काहीच ऐकत नाही, म्हणून माझ्या मम्मीला ती बाटली आणायची. द्या किंवा पाचशे रुपये.
माणसे, उशमध्ये नवरा यायची बाटली, मग तुला पाचशे रुपये देते, मला अर्धी बाटली द्यावी लागेल मग. हा
हो आजी, देते की.
धर मानशी, ही पाचशे रुपये बाटली घेऊन लवकर ये.
हो हो.
आता म्हातारं कसं किरकिर करतय ते बघते की आता जरा त्या म्हाताऱ्याकडे.
ओ मामी, मामी.
हे माणसं, तुला मगाशी सांगितलं नाही का मी मला बोलत जाऊ नको? तुला जर बोलताना माझ्या घरच्यांनी बघितलं तर मला भांडते ना अजून.
अहो मामी, शांत व्हा, माझा आधी नीट ऐकून तर घ्या.
हा बोल, काय बोलायची ती लवकर.
अहो मामी, आमच्या शाळेत का नाही केस वाढायचं औषध आलंय. ही बघा, ही माझे केस किटकुल आहेत. मला ते औषध घ्यायचं, मला लय केस वाढवायचे, तर द्या की पाचशे रुपये.
केस वाढायची बाटली? माझी बी केस लयच बारकी आहेत. ए माणसे, मी देऊ तुला पाचशे रुपये, पण त्यातली अर्धी बाटली तुला मला द्यावी लागेल आणि माझे पाचशे रुपये बी तुला मला वापस द्यावे लागते ना.
हो, देते की मामी. हे बघ. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी दिलेल्या औषधानी काकी किती गोरे पान होत्या आणि आजीचा नवरा त्यांच्या मुठीमध्ये आला का आहे आणि मामीचे केस किती लांब लचक झाले. ही उद्याच्या व्हिडिओमध्ये आठ वाजता सकाळी बघायला विसरू नका.